स्वभावात येईल आक्रमकता, शुभयोगांनी वाढेल शुभता. आयुष्य हे आईस्क्रीमसारखं असतं. टेस्ट केलं तरी विरघळतं, वेस्ट केलं तरी वितळतं. म्हणून टेस्ट करायला शिका, नाहीतर ते आपोआप वेस्ट होईल. ही बाब कर्क राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून कर्क राशीची विशेष ओळख आहे. इतरांचा विचार करीत असताना अनेक वेळा तुमचं स्वतःकडे दुर्लक्ष होत असतं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण डिसेंबर 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी केवळ योगकारक नव्हे तर राजयोगकारक असलेले मंगळदेव तुमच्या राशीत आलेले आहे. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर, सप्तम स्थानावर, अष्टम स्थानावर पडत आहे. ही बाब शुभ वाटत असली तरी मंगळदेव तुमच्या राशीत नीचीचे होतात, त्यामुळे अनेक वेळा इथे विरोधाभास निर्माण होतो. एरवी सौम्यतेने शांततेने बोलणारे तुम्ही कळत न कळत अग्रेसिव्ह होत जाल, त्याचा नकारात्मक प्रभाव तुमच्यावर होईल. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. रविदेव या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात पंचम या त्रिकोण स्थानात विराजमान असून दुसऱ्या पंधरवाड्यात ते तुमच्या षष्ठ स्थानात प्रवेश करणार आहे. ही दोन्ही स्थानं त्यांच्यासाठी शुभ आहे. त्यामुळे पहिला पंधरवाडा तुमच्यासाठी शैक्षणिक दृष्टीने तर दुसरा पंधरवाडा स्पर्धेच्या दृष्टीने तुमच्यासाठी शुभ राहील. याशिवाय कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, घरी नातेवाईकांचं आगमन होणं असे शुभ प्रभाव देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे तृतीयेश आहेत. बुधदेव या काळात तृतीयाच्या तृतीय स्थानात विराजमान आहे. भावात भावम नियमानुसार ते अत्यंत प्रबळ झालेले आहे, ज्यामुळे या काळात तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहील. विशेष बाब म्हणजे तुमच्यासाठी राजयोगकारक असलेले मंगळदेव आणि तृतीयेश यांच्यात नवपंचम योग घडून येत आहे, जो अत्यंत सकारात्मक मानला जातो. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ राहील. या काळाचा लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना शुभच म्हणता येईल, कारण या काळात तुमच्यासाठी वास्तूचे शुभयोग निर्माण होणार आहेत. वास्तू कारकत्व ज्यांच्याकडे आहे, किंबहुना आयुष्यातील अनेक महत्त्वपूर्ण गोष्टींचं कारकत्व ज्यांच्याकडे आहे, ते गुरुदेव तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. त्यामुळे अनेक शुभ बाबी ते तुम्हाला देत आहेत. त्यातून वास्तू वाहनाचे उत्तम योग निर्माण होणं, वास्तूतून लाभ होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला या काळात प्राप्त होतील. तुमची स्वप्नपूर्ती देखील होऊ शकते. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता जे कर्क जातक मेकॅनिकल क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी काळ विशेष यशदायक राहील. तसंच जे जातक फार्मसी क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांना देखील यशाच्या संधी प्राप्त होतील. म्हणून या काळात तुम्ही अधिकाधिक अभ्यास करायला हवा. अपेक्षित यश तुम्हाला नक्कीच प्राप्त होऊन जाईल. प्रेमविवाहाचे योग देखील तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत, मात्र त्यासोबतच फसवणुकीचा योग देखील दिसत आहे. त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घ्यावा. हा प्रश्न आयुष्याशी संबंधित असतो. एकदा निर्णय चुकला की आयुष्यभर त्याचा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेषतः जेव्हा ग्रहाचे शुभयोग नसतील तेव्हा कोणताही निर्णय शांतपणे विचारपूर्वक घेणं हे योग्य ठरतं, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना उत्तम म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य बऱ्यापैकी उत्तम राहणार आहे. आरोग्याच्या फारशा समस्या निर्माण होणार नाही. अर्थात लहान मोठ्या समस्या या मानवी शरीराला लागू असतात, परंतु मोठा आजार किंवा त्यावर होणारा मोठा खर्च असा तुमच्यासाठी दिसत नाही आहे. जेव्हा आपलं आरोग्य उत्तम असतं तेव्हा मनुष्य कोणत्याही आव्हानाचा सक्षमपणे सामना करू शकतो, कोणत्याही परिस्थितीशी दोन हात करू शकतो. म्हणून या काळाचा उपयोग करून घ्यावा.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना दोन्ही आघाड्यांवर सकारात्मक राहील. नवीन प्रकल्प सुरू करणं, नवीन संकल्पना राबवणं, वरिष्ठांना तुमचं काम आवडणं, त्यातून तुमच्या प्रगतीचे दरवाजे उघडे होणं आणि असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे. मग तुम्ही नोकरी करीत असा किंवा व्यावसायिक असा, या दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला हे शुभ प्रभाव प्राप्त होणार आहे. या काळाचा लाभ घ्यावा. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश गुरुदेव लाभस्थानात विराजमान आहेत. भाग्येश जेव्हा स्वतः लाभात असतो तेव्हा भाग्याने लाभाची प्राप्ती होत असते. भाग्येशाची दृष्टी तुमच्या तृतीय स्थानावर, पंचम स्थानावर, सप्तम स्थानावर आहे. त्यामुळे भाग्येशाने तुमच्या पत्रिकेतील 4 स्थानं शुभ केलेली आहेत. तसंच या काळात अनेक ग्रहावर त्यांची शुभ दृष्टी देखील आहे, म्हणून त्यालाही आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. याशिवाय पंचमेश राशीत असणं हा देखील मोठा शुभ संकेत आहे. मात्र पंचमेशाला नीचत्व आल्यामुळे त्याच्या शुभत्वात कुठेतरी थोडीशी उणीव देखील आहे. तरीही हा महिना तुमच्यासाठी अनेक शुभ संकेतांनी भरलेला आहे. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्क जातक या काळात प्रचंड अग्रेसिव्ह आपलं कार्य करणार आहेत. तुम्ही एखादं ध्येय निश्चित कराल, एखादं स्वप्न बघाल, ते स्वप्न तुमची झोप उडवणार आहे. त्याच्या पूर्तीसाठी तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या कार्याची दिशा देखील योग्य असेल, ज्यामुळे यशाच्या दिशेने तुमची वाटचाल सुरू राहील, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीचे लाभ अधिपती षष्ठ स्थानात विराजमान आहे. मात्र 2 तारखेला ते सप्तम या केंद्रस्थानात प्रवेश करतील. तेथून त्यांचे अत्यंत शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. याशिवाय तुमच्या लाभस्थानात गुरुदेव विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार 11वा गुरु हा अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो, त्यामुळे त्याचे देखील तुम्हाला शुभ प्रभाव प्राप्त होतील. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठ्या लाभाचा राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या महिन्यात खर्चाचे अनेक योग निर्माण होत आहेत. सगळ्यात मोठा खर्च तुम्ही शिक्षणावर करणार आहात. शिक्षण, त्याखालोखाल प्रवास, त्याखालोखाल कौटुंबिक जबाबदाऱ्या किंवा थोडाफार हॉस्पिटलचा खर्च, असे विविध खर्च या काळात तुम्हाला लागू राहणार आहेत.
म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कर्क जातकांसाठी 2, 11 आणि 19 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 9, 17 आणि 27 हे दिवस अशुभ आहे, संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार डिसेंबर महिन्याचा विचार केला असता हा मराठी मार्गशीर्ष महिना आहे. या काळात भगवान विष्णू, देवी पार्वती, भगवान महादेव, अन्नपूर्णा देवी या सर्वांची मंत्र साधना, पवित्र नदीतील स्थान, तीर्थयात्रा, धर्माप्रमाणे आचरण अशा चांगल्या गोष्टी करायला हव्या. तसंच चुकूनही कुणाची निंदा नालस्ती करू नये, चुकूनही खोटं बोलू नये. सोबतच मी तुम्हाला राशीनुसार देवी लक्ष्मीचा एक मंत्र देत आहे. या मंत्राचा तुम्ही दररोज 108 वेळा किंवा किमान 11 वेळा जाप करावा. त्यातून कर्क राशीच्या जातकांना ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्धलक्ष्मी नमः हा मंत्र देण्यात येत आहे. या मंत्राचा जाप केल्याने तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी डिसेंबर 2024 कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचे व्हिडिओ तुम्ही पहा, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. तसंच 2025 या वर्षात नक्की होणाऱ्या 4 घटना या विषयावर आपण लवकरच व्हिडिओ अपलोड करणार आहोत. ते व्हिडिओ हवे असल्यास त्या पद्धतीने तुम्ही कमेंट करा. तुमची रास आणि 2025 हे वर्ष तुम्ही कमेंट केलं की आपण लवकरच ते व्हिडिओ देखील अपलोड करू. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष. धन्यवाद. शुभम भवतु. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.